नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आंबा हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पीक घेतल्या जातो आणि सध्या हा जो महिना आहे डिसेंबरमध्ये सध्या आंब्याला मोहर येत आहे. या मोहराचं आपल्याला संरक्षण करायचं आहे, कारण माझे अगोदरचे दोन मी व्हिडिओसुद्धा मोहर संरक्षणचे टाकलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, कोकणामधला जो आंबा आहे आपल्याला हापूस आंबा लवकर खायला मिळतो, याचे एक नैसर्गिक कारण आहे, ज्यामध्ये सह्याद्री सपाटीपासून जवळ असल्यामुळं मोहर त्या ठिकाणी लवकर येतो आणि आंबे आपल्याला लवकर खायला मिळतात. जसं जसं अंतर वाढेल तसं तसं लेट मोहर येतो. आता हा जो महिना आहे डिसेंबरमध्ये साधारण याला मोहर यायला सुरुवात झालेली आहे. तर आज आपण मोहर संरक्षणसाठी कोणती फवारणी घ्यायला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आंबा मोहर संरक्षणसाठी साधारण आपल्याला एक सल्फर 80% WDG असलेलं घ्यायचं आहे. हे आपल्याला 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 25 ग्राम घ्यायचं आहे. आणि तसेच एक डायमिथोएजमध्ये टाटा रोगर आहे, हे 25 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि एक बुरशीनाशक आहे बायर कंपनीचं हे नेटिव्ह, हे आपल्याला 15 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि एक एक खत आहे इद्रोही खत, ज्यामध्ये 05234 आहे NPK, हे आपल्याला 80 ते 90 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला फवारणी करायची आहे, ज्या माध्यमामधून कुठल्याही प्रकारची अळी आणि किडीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही. आता या जो आपण जे औषधं सांगितलेले आहे याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला मोहर संरक्षणसाठी फवारायचं आहे, ज्यामध्ये मँगो हॉपर असताल, करपा असेल, भुरी रोग असेल, कारण या जे ठिकाणी काही महाराष्ट्रामध्ये कुठं गरम वातावरण 5 दिवस, कुठं थंड वातावरण 5 दिवस असतो, त्यामुळं आपल्याला अशा याच्यामध्ये मोहर संरक्षण करणं हे अत्यंत गरजेचं असतं आहे. कारण या वातावरणामध्ये जे भुरी आणि करपा रोग आणि मँगो हॉपर असतात याच्यापासून आपल्याला संरक्षण करायचं आहे. त्यासाठी आपल्याला ही फवारणी अत्यंत महत्त्वाची आहे. या फवारणीच्या माध्यमामधून तुमचं उत्पन्न वाढेल. जर आपल्यामध्ये भुरी आणि करपाचा प्रादुर्भाव आढळून आल्यामुळं आपण ह्या औषधाची शिफारस करत आहोत. कुठलेही आपण जाहिरात करीत नाहीत औषधाची. आपण हे जे रिअल रिझल्ट आहे, जे खरोखर शेतकऱ्याच्या जे हितासाठी आहे, हे आपण औषधं ह्या माध्यमामधून सांगत असतो. शेतकरी मित्रांनो, सध्या जो मोहर आहे यासाठी आपण या ठिकाणी एक 05234 हे इद्रोहिक खत वापरलेलं आहे. कारण हा जो मोहर दिसतो तुम्हाला हा जोमाने भरपूर याच्यामध्ये ताकद यावी यासाठी आपण या खताची निवड केलेली आहे. आणि जे सल्फर जे आपण या ठिकाणी वापरलेलं आहे त्याचं एकमेव कारण असं आहे की जे यामध्ये भुरी जे रोग आहे, जे करपा असेल, यामध्ये माध्यमामधून जे गंधक आहेत हे गंधक अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी मोहराच्या संरक्षणासाठी काम करीत असते. त्यासाठी आपण ह्या सल्फरची निवड केलेली आहे. आणि डायमिथोएज म्हणजे 30% जे इशी असलेलं जे रोगर आहे हे आपण याचं सांगण्याचं एक तात्पर्य म्हणजे की यामध्ये जे मँगो हॉपर कुठल्याही अळीचा किडीचा प्रादुर्भाव होणार नाही, त्यासाठी आपण हे औषध फवारणीच्या माध्यमामधून सांगितलेलं आहे. आणि ढगाळ वातावरण असल्यामुळं मोहर गळ होऊ नये त्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक बाहेर कंपनीच्या वापरलेलं आहे. आपण या ठिकाणी हे औषध कॉम्बिनेशन करून प्रत्यक्ष फवारणी करीत आहोत. हे बघू शकता तुम्ही, कारण आपल्याला या ठिकाणी भरपूर आपल्याला उत्पन्न घ्यायचं आहे. जर मी नेहमी तुम्हाला सांगतो, माझ्या दुसऱ्या व्हिडिओमधून सांगितलं होतं की हेच औषधं साधारण आपल्याला फवारायचे आहेत, कारण मोहर संरक्षण करायचं आहे. इथं जर तुमचं कंट्रोल झालं, मोहर संरक्षण जर ठीक व्यवस्थित जर झालं तर तुमचं उत्पन्न वाढेल. इथं जर भुरी करपा किंवा मँगो हॉपरचा रोग, किडीचा कुठल्याही प्रादुर्भाव आढळून आल्यास आपल्या उत्पन्नामध्ये घट पडेल आणि आपल्याला पाहिजे ते उत्पन्न मिळणार नाही. त्यासाठी ही फवारणी अत्यंत महत्त्वाची आहे. कारण मी याच्या अगोदरसुद्धा 2 फवारण्या सांगितलेल्या होत्या माझ्या व्हिडिओवर. हे फवारण्याचं शेड्यूल्ड आहे, कारण काही दिवस ढगाळ वातावरण आहे, काही दिवस थंडीचे आहेत आणि काही दिवस दमट उष्ण वातावरणामुळं ह्या फवारणी आपल्याला घ्यायच्या आहे. आणि जास्तीत जास्त आपल्याला आंबा या फळपिकामधून उत्पन्न मिळवायचे, त्यासाठी मोहर संरक्षण हे इथंच करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण मोहराचं जर आपण संरक्षण केलं, कुठलाही किडीचा अळीचा प्रादुर्भाव किंवा करपा यासारखे जे मँगो हॉपर येणार नाहीत त्याची काळजी घ्यावी. अशा माध्यमामधूनच तुमचं उत्पन्न वाढवता येईल. हा जो दिसतो तुम्हाला पूर्ण हा केशरचा बाग आहे आणि सध्या याला मोहर अशा प्रकारे जोमानं निघलेला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त जे महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी आंबा फळबागाचे असतात त्यापर्यंत शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमामधून शेतकऱ्याचा फायदा होईल आणि शेतकऱ्याचं हे आंबा फळबागातील उत्पन्न भरपूर होईल. कारण आंबा हे फळबाग करणारे, आंबा हे लागवडीचे करणारे शेतकरी भरपूर महाराष्ट्रामध्ये याचं उत्पादन घेणारे.
अशा प्रकारे आपण आपल्या फळबागातलं नियोजन करायला पाहिजे, कारण माझ्या यूट्यूब चॅनलवर 2 फवारण्या मी शेड्यूल्ड सांगितलं आहे. या माध्यमामधून तुम्हाला आंब्यामध्ये उत्पन्न जास्तीत जास्त घेता येईल. धन्यवाद.